तुम्हाला फोनवरच्या तीन खतरनाक सेटिंग्स आत्ताच बंद करायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या मोबाईलवरती सतत ॲड्स येणार नाही आहेत. आता हे बंद करायचं कसं हे पाहण्यासाठी हा रील तुम्ही संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जायचं आहे सेटिंगवरती. सेटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला गुगलवरती क्लिक करायचं आहे. गुगलवरती क्लिक केल्यानंतर ॲड्सवर क्लिक करायचं आहे. ॲड्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिलीट ॲडव्हर्टायझिंग क्लिक करायचं आहे. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला कोणत्याही कंपनीकडनं येणारी ॲड दिसणार नाही. म्हणजे गुगलवर तुम्ही जेव्हा सर्च करता एखादी गोष्ट आणि त्या रिलेटेड ॲड येते, ती ॲड पूर्णपणे बंद होणार आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला सेटिंग्सवरती जायचं आहे. सेटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला गुगलवरती क्लिक करायचं आहे. गुगलवरती क्लिक केल्यानंतर डेटा आणि प्रायव्हसी तिकडे दिसते. तिकडे गेल्यानंतर वेब आणि ॲप ॲक्टिव्हिटीज आहे, तिकडे जायचं आहे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला ते बंद करायचं आहे. ह्यामुळे काय येणार आहे, तुम्ही कोणत्याही तुम्हाला अशा अचानक ॲड्स येतात ज्या नको हव्या असतात, तुम्ही ॲक्टिव्हिटीज एखादी करत असताना त्या रिलेटेड ॲड येते, ती पूर्णपणे बंद होणार आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमचा फोन तुमचं लोकेशन सतत ट्रॅक करत असते, तर ते तुम्हाला बंद कसं करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला जायचं आहे सेटिंगवरती. सेटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला डेटा आणि प्रायव्हसीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लोकेशन शेअरिंग दिसतंय. लोकेशन शेअरिंगवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, लोकेशन शेअरिंग तुमचं पूर्णपणे ऑफ करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूर्णपणे सेफ आहे आणि तुमच्या फोनवरती सतत ज्या काही ॲड्स येतात त्या तुमच्या पूर्णपणे बंद होणार आहे आणि तुमचं लोकेशन म्हणजे तुम्ही देखील सेफ आहे. तुम्ही कुठे जाताय, काय करताय हे पटकन समोरच्या व्यक्तीला कळणार नाही आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करा आणि अजून कोणत्या नवीन विषयांवर माहिती हवे हे सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे मला फॉलो नसेल केलं तर पटकन फॉलो करा. धन्यवाद.